मित्रांनो, आपल्या देशाचा इतिहास इतका अगम्य आणि अनाकलनीय आहे. या ठिकाणी पराक्रमाची शर्थ करणारे आमचे जे काही महान असे थोर महात्मे होऊन गेले, थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, हाच सापडे बोध खरा. या उक्तीप्रमाणे संभाजी महाराजांनी आपल्या वडील छत्रपती शिवाजी महाराजांचं काय केलेलं आहे, तर त्यांचा धुरा, त्यांचा वारसा, त्यांचा वसा त्यांनी टिकून ठेवला आणि संभाजी महाराजांनी स्वराज्याला टिकवण्यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. बलाढ्य असा हा आमचा शूर वीर संभाजीराजे यांनी आमच्यासाठी प्राणपणाला लावले. म्हणून हे आपला धर्म आणि आपला देश हा अबाधित राहावा, सदैव तो उच्च स्थानावर राहावा, याच्यासाठी एक संदेश आपण या ठिकाणाहून घेऊन गेलं पाहिजे. फक्त आपल्याला हे पाहायचं नाहीये, तर त्याच्या मागच्या प्रेरणा आपल्याला घेता आल्या पाहिजेत, जेणेकरून आपल्यालाही काहीतरी आपल्या देशासाठी करता आलं पाहिजे, आपल्या धर्मासाठी करता आलं पाहिजे. आणि या दृष्टिकोनातनं आपण ह्या प्रेरणा या ठिकाणी घेतो. सहलीच्या मागचा उद्देश हा आमच्या इतिहासकालीन किंवा धार्मिक जे काही आमचे संस्कार आहेत, संस्कृती आहे, त्याला टिकवून ठेवण्याची पुढची जबाबदारी येणाऱ्या पिढीच्या हातामध्ये आहे. म्हणून आपण एक चंग बांधूयात की यापुढे आम्हाला धर्माचं रक्षणाच्यासाठी असो किंवा आमच्या देशासाठी असो, जे जे काही करता येईल ते ते थोड्या थोड्या अंशाने का होईना, खारीचा वाटा का होईना, आम्हाला उचलता आला पाहिजे. आणि यापुढे आम्ही तशा प्रकारचा संकल्प करूयात आणि हीच आदरांजली या थोर महात्म्यांना आपण अर्पण करूया. धन्यवाद.